गाईस कारण असतस. गाईस बघा हेअरस्टाईल कुठं इथं तोंड.
तोंड इकडे अजून झाली नाही जा.
मस्त मस्त. अरे बाबा, आपला लाडला पिल्लू <laughs> न तो आगाव पिल्लू. Hey guys, Nayan Katekar vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि असाच राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. काय बोलला? काय बोललास? काय साल्या?
नको टाकू.
नको टाकू, नको टाकू. अरे बिहार कार केवढी टाकली बघ. आणि गाईज इथं बघा काय चाललंय. काय चाललंय? सकाळपासून कामाला लागली, नवीन काम मध्ये घेतलंय आता. ए तू बाबा तुला.
त्याला न्यायचा बाहेर.
गाईज बघा हेअरस्टाईल कुठं इथं तोंड.
तोंड इकडे अजून झाली नाही जा.
हा.
झाली नाही अजून.
हो का? झाली नाही. ये डोक्याचा कर ना काहीतरी.
माझं मी कशी करू?
ही बावली आहे ना गाईज, ही बावली अशी इथं ठेवतोय, अशी बघल्या भीती वाटते ते डोला बिला तिथं ते बावलीच बेवरवतच.
रातची आता दारू पिऊन आलो तर तुम्हाला दारू
अरे बाबा, या बघ काय. अरे बाबा, हे का तव?
स्टंटबाजी चालली तिकडं.
<laughs> अरे बाबा, काय बाबू शिकतय. चला पाय वगैरे करू.
त्याला नाही.
पाया परा चाललोय मी. हा कलर आहे. काय काय? कशा कशा अशा राव का? अरे वा. पाग आहे, पाग आहे, पाग आहे. हा उतर, चल आता.
न्याजा बाहेर त्याला.
आणि काल बोललेलो ना मी केस कापल्याशिवाय ब्लॉग नाही स्टार्ट करणार. आलो का नाही कापून?
हो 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 हो.
आलो बाई कापून. त्यांनी मोठा ठेवला, डबल जाईन त्याच्याकडं. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. आणि आज गुरुवार आहे. स्वामी समर्थ महाराज की जय. ओम श्री राम साई बाबा की जय. ए उतार इथं तू.
हा मौसम हाय मस्ताना बाबू असताना. चला पाय पडून. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. तुळशी माते की जय. गाई जरा पाय वगैरे पडून आणि काम आहे तर मला चाललंय, पहिला काम करून येतो अर्जंट. तर काहीतरी दिसला इंटरेस्टिंग लाडू. मला आवडतो लाडू. तुला आवडते का रे लाडू? चला बाय बाय. काम चालू आहे. कधी टाइम जाईन तुझ्या कामाला ये.
माझं मी करेन, तुमचं तुम्ही जा.
मला पण शिकायचा होता.
मी काय शिकवते.
<laughs>
ते काठ ठेवा.
चल मी येते एक काम करून, तू बस मस्त आहे की.
नाही जा त्याला पण जरा.
अरे काय नाही हो, कली करा नाही हो. तुला माहिती आहे मग दिवसेंदिवस काही ना काही झगडं होतं माझं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. काय जाता आलो पुष्पक नोडला चेतन भाई. आणि देवाला पण मारलाय मी. गणपती बाप्पाला पुष्टीच लावलाय यांनी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. स्वामी आला. स्वामी आज पण अड्डा आहे. कुठला अड्डा आहे हो? भालवणी. भालवणीचा अड्डा आहे, भालवणी. बघूया कुठला कुठला बैल गेला. 21वा गट चालू आहे आता. बरेच लेट बघितला आहे मी. काय आलो घरी. काय जेवायला बनवलास? अरे बाबा, ही बघा हिची बावली.
माझी बावली नटली.
बावलीला नटवली. काय काय बोलता?
बोचीच्या.
अरे कसा गेला पेपर?
गेला चांगला.
जाऊ दे मग, चांगला गेला ना, भारी नाही गेला का?
कशी गेली?
भारी चांगला.
मस्त केलीस र.
कशी गेली हो?
पादरी केली हो.
अं?
कशी गेली माझी बाहुली? कशी आहे बघा, सर्वांनी सांगा कमेंट करून.
मस्त आहे र.
पादरी केली पादरी.
<laughs> काय बोलतो?
तुम्ही गेलो म्हणून इशी माझी चांगला झाला. तुम्ही असं तर काहीच होत नव्हता.
मी गेलो म्हणून. काय काय ते चंद्र काय आहे?
असं लावायचं.
भारी केलीस र भाऊ. म्हणजे बायकांचा डोका लय मोठा दिसला यान असं वाटतंय.
ती बावलीचा केस जास्त येईल, बायकांचे केस पातळ असतात, बायकांचे जाड असतात.
असं आहे का? असं आहे का?
बावलीला केस जाड आहे म्हणून ते जाड दिसतात.
मस्त मस्त. त्या जाऊ दे आता, म्हणजे जेवायला दे गपचीप.
देते गावाला
जास्त तारीफ केली बरोबर नसतंय.
कशी हे बघा माझी बावली मस्त फिरते.
काय काय जास्त तारीफ केली बरोबर नसेल, भावचर तर लगेच भावचरला तर जेवायला पण नाही भेटणार.
ओय, चला बाहेर, मनात बाहेर निघा रूम मध्ये जरा.
लढत कर लढत.
कारण असतस.
बच्चा निघला.
<laughs> अरे बाबा, अरे बाबा, नाही आताच बच्चा गटपास झाला. आमच्या हर्षूच्या बच्चा गटपास झाला ना. हर्षूच्या बच्चा ना पापड कधी, हर्षूच्या बच्चा ना पापड कधी, हर्षूच्या बच्चा चाला की खाल्ला, आणला त्याने पापड, त्याने नाचायला गेला, त्याने पापड खाल्ला इकडं. <laughs> लई लई चालला का कुशूच्या पेक्षा 100 पटीने चालला का ह्यो? नाही रे. तो नाचते तुझ्या पापड खाते त्याचा आवरा हुशार आहे तो. आणि निकिता शेट आली मस्त की आंबट भाजी, लोणचा, पापड.
चल, माझं सामान भरून ठेवते म्हणा, तुम्हाला दाखवासाठी ठेवते.
चला आता जेवून घेतो मस्त आहे. काय दाखवते ठेवलेला काय शांपानगरच.
या या, दाखवासाठी सांग.
गाईज मस्त आता पंढरपूरचा लाडू खाते, जेव बिवून झाला आता. नाही रे बाबू, <laughs> बाबू बघा कसा हात कापतोय.
तुम्ही आज नाही सांगलास.
आ
आयो फिरायला गेलते त्यास सांगलाच नाही.
काय
आयो फिरायला गेलते त्यास सांगलाच नाही तुम्ही.
चांगलाच ना. आयो गेली होती आपली पंढरपूरला आणि आयोने आणला लाडू
आणि बाबूला बंदूक.
आणि बाबूला बंदूक, बंदूक आणली.
दुखू दे.
आण. <laughs> लाडू मला जाम पटतोय. शिर्डीचा झाला लाडू, तिरुपतीचा झाला, पंढरपूरचा झाला, एक नंबर वाटण लाडू आहे खावाला.
बुंदीचा लाडू, बुंदी.
जा ये जा.
ठेव तिथं.
बंदूक आणायला गेला. अरे बाबा, असली मोठी बंदूक आणली AK-47.
कोणी आणली ती? हर्षू आणली कोणी? आणली कोणी?
कोणी आणले? कोणी आणले?
का नुसता
बरं झाला तांबे माता मी नाही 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 नाही. <laughs> गाईत बघा फायनल जेवायला बसला यो.
खा.
मी बसलो ना माझ्याजवळ बसला, थोडा पोरांचा प्रेम आहे माझ्यावर.
आ, कसं
<laughs> काय तांब एक केस घे तुला.
कसे दिसत बघ.
<laughs> काय या काय आहे काय डोया <laughs> समजलं र. गोल्या बोल, गोल्या.
तो कंगवा काढा नाही तर जाईल.
डोया ना गोल्या, काय गोल्या?
होय.
गोल्या बोल पहिला, गोल्या गोल्या गो गो ल्या या नाही ल्या.
या.
हा काय हा आणि त्याचं झोप जा.
अय, तू कंगवा कारा फटींची
तेंडू वर तेंडू.
तो नाही तर जाईल खाली.
कुठं मला नाही माहिती. तुला कोणी सांगला तिथं ठेवला?
मी नाही, याने टाकलाय तो.
ओके, इथं उकल केस अशाला केस ठेवतो जाबर तुबर.
तिला आता धुतय
असं आहे का?
म्हणून हे हेअरस्टाईल केली.
काय?
गायज, हे बघा, दुसरी पण मेकअप केले तिने.
त्याच्यावरच केली पण
सॉरी सॉरी, मेकअप नाही, हेअरस्टाईल, हेअरस्टाईल दुसरी.
त्याच्यावरच केली पण दुसरी.
काय राय, ही पिसा कसली कोंबडीची आणून लावलीस? हा, जवळ आण बघू, पडदा खोल, उजा उजा जरा.
त्याच्यावर दुसरी ट्राय झाली लगेच.
त्याच्यावर.
हा.
गाईज बघा, नवीन नवीन फॅशन. आणि ती केली असेल फक्त 20 मिनिटांनी केली असेल.
झाले ना.
लगेचचे लगेच झाली ट्रेन वाटतं तो आता मग लगेच. बघू जवळ आण. पुरशी दाखव, मागशे काय ह्यो दाखवतो नारला का.
तंबोडा.
कसली भारी आहे ना.
चल, आता एक फोटो काढतो मी.
काय झोपलेलो मग असे, आता उठलो. घरात कोणच नाही म्हणजे. 7 वाजलं तर फ्रेश वगैरे होते थोडा. गाईज, बाहेर नाही येत ही भेटले. काय घेऊन आले तर पन्ना कोळीवाडा?
मटर पावभाजी बनवते.
हा, कसा काय सुचला का कधी चांगला बनवते म्हणून? हा,
चावा घेईल हा. तुम्ही काय फोन घेऊन डायरेक्ट निघलो बाहेर.
कोणतं पितास तरी अजून चावा घेऊन काय करायचं आहे?
काय काय काय?
स्कूटी मागवतो ना लवकर.
कुठे पावानाला गेली.
तर मी फ्रेश वगैरे होतोय. काय आता मस्त फ्रेश वगैरे झालो. आणि बावली बघा मस्त, आता केस बीस धुवून आणला बावलीच. आणि यो बाई आपला लाडला पिल्लू <laughs> न तो आगाव पिल्लू. <laughs> चड्डी घाला अशी, चड्डी घाला अशी पहिला. आणि निकिता शेट. आणि पाव बघून गेस करा का आमच्या घरात काय जेवायला असेल आज.
पावभाजी.
हा बरोबर ना? गेस केला हो का? बरोबर आहे ना? तेच जे विचार करताव ना तेच.
तुम्ही तर मारू मारू माझा पाठण बारीक केलं.
या काय असा या काय आहे?
सगळा फ्लेवर आहे.
असं आहे का? लय दिवसांची असा कधी चांगला आहे नाही कामाला घालत लावलाय, नाही तर रोजचा त्याच भाजी असली तरी त्याच. फक्त मटणाचा वार असला का चांगला भेटतोय, नाही तर भाजीचा वार आला त्याच. अरे रे भाई, काय काय यान बटाटा आणि फुलवर.
शिमला मिरची,
आज जरा तोंडाचा आवाज निघतोय का नाही?
शिमला मिरची, बटाटा, फुलवर, मटर.
मटण.
मटर मटन नाही आज, उपवास आहे.
काय आहे? पावभाजी मसाला आणि यो मटर, मटन नाही बटर. काय काय करायचं आहे? काय पाहिजे होती काय? चला चला चला, मम्मी आज चांगला गावला घालते आपल्याला. आ? चला, मम्मी आज चांगला गावला घालते आपल्याला. फ्रेश व्हा थोडं फ्रेश. जो इथंच घाला निघलाय साला.
पिरमीट.
गायस, तुम्हाला पावभाजी कशी बनवते नाही ते दाखवतो तुम्हाला.
मी नाही सांगणार, सगळ्यांना येतंय
तू नाही सांगणार, मग मी दाखवेन ना. ते काय टाकलास आता परत? या टाकलास ना मसाला ना.
पावभाजी.
हे बघा, आपल्या इथं सिस्टमॅटिक आहे.
तो किमा करायचा पण तो टाक.
हॉटेलांना हाताशी करतात, त्यांच्या हाताचा मलबिल आपण खातो. इथं सिस्टमॅटिक आहे.
तेवढे गाणे नाही.
काला काला.
हॉटेलांचा पट्टे ना तुम्हाला गाणेड्डा.
कवा गेलो खावाला, तुम्हीच जाता आमच्यापेक्षा जास्त.
मी का जाय पण नाही.
काय बोलतोय?
तुझ्या भीतीन मी जाईन नाही.
काय बोलतोय?
तो आपला पावभाजी या करायचा कुठं ठेवला?
अरे या जे भीतीन आपण जाऊ नाही ना कुठं.
कसला खोटा बोलतोय.
आवरं पाव म्हणलं पण आवरं पाव का तुम्ही?
15 पाव आहेत, 15 पाव.
बाबा ना लोक 25 जाणार. बाबा तर मीच 10 खाईन बोलतो.
अरे 2-3 ना खाला का झाला भरला.
बाबा तर मी 10 खाईन.
अरे बाबो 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 बाबो.
मला कॉफी खावायची होती, पिवाची होती.
15 चोवीस. ए, 15 ना 15 किती?
30.
हा, 30 मग 30 पाव. 6 12 12
काय काय काय? 3 6 12 का?
6 6 12.
हा, हा.
हा, नाही यो आणि ये मागचा 6 किती आलं?
30 पाव आहेत.
हा.
6 आहेत ना, 6 का 12 8 6 5 30.
ये लाईनिंग.
30 पाव खावायचे आम्हाला. बाबा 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 बाबा. Guys, pizza ready, sorry pav bhaji ready.
तुम्ही काय बारामलो का काय?
अरे माझ्या डोक्यात पिझ्झा होता र. यांग काय वाटायटानं दिसत आहेत आहेत.
तुम्हाला हाय सगळा मिक्स केला आहे.
गाईज, असं वाटतं कवा खातो आता. काय करायचं आहे अजून बाकी काय?
पाव या नको करू.
तव्यावर टाक. बघू कसं.
वाटा आपला कालो का नाही?
कालो उजारच नाही आपल्या इथं ना.
एक लाईट बसावं सांगतो मी.
केतनला बोलवा गरम आहे इथं.
केतन बाईला बोलवते खावाला. गाईस, पहिला शेट्या एक एक केला देते बोलतो बरं. पहिला शेट्याला दे. शेट्या चांगली लागली का सगळ्यांना चांगली लागली समजाची. <laughs> अरे बापरे.
या, एकेकाला.
आता पाव टाक.
आता तुम्हाला टाकते बघ, बटर नको टाकू.
पहिला बटर, बटर पाव, बटर पाव. इथं कांदा खाऊशी वाटते म्हणा, भूक लागली तर. तो बटर मागे गेला.
हा, थांब, तो मिसळल ना. सगळे बाजूला पाहिजे ना.
बटर लय भारी लागतं ना.
हा. त्याला फोन करा मला, पाव तोडून तरी दे ना.
काय जो पाव मी पलटी केला. मला पण इथं काय काय टाकलं सांग ना पब्लिकला आपले.
काय?
तो तो लांबशी केतन बाई आला हे बघा.
अरे इकडं पाव करतो तो.
<laughs> काय काय टाकला सांग, काय काय टाकला सांग.
काय घेऊन आला आवरा? कनाल.
पावभाजी माहितीये का सगळ्यांना?
काय नाही, बटाटा.
माहितीये कशी बनवायची?
मग.
मग नको सांगू मग, युट्यूबला बघा. <laughs> ही सांगायला तरच घे नाही.
कुशबाईला.
नम्मीनी सांगला तर पावभाजीचा. काहीच पावभाजी खावला अर्जुन भाई पण आला. काय अर्जुन शेट, अर्जुन शेट बसे बस एक मिनिटाने येईन तुला. आता झाली का बरी? हा, मस्त का मग? या आता सगळ्यांना मस्त लागल. काहीच माझ्या वाटण्याची पावभाजी आलेली आहे. केतन भाई त्याची पावभाजी नाही आली आहे ते.
घ्या, चल लवकर.
<laughs>
मोठा बिटा ठेवायचा पोणाचा.
एक नंबर लागतोय, एक नंबर लागतोय.
त्याला खाऊन दे.
आता पाव खाऊन बघतोय. कोणला ना?
त्याला.
हा,
किती वेळ झाला तुझ्या?
चार.
चार तुकडं घाला तिने. हा, चार तुकडं घाला.
भारी लागते.
तीस पाव का पळालं बाई? काय गाईत पावभाजी खाऊन झालेल नाही बाहेर लागले. पाऊस संपला, 30 पाव संपला आमचा आणि आता हिला भाकर खावायला लागली. <laughs> तोंड. गाईज केतन भाईला विचारूया आता पावभाजी कशी झाली बाई. बोललाच नाही काही, पावभाजी कशी झाली काय?
पावभाजी एक नंबर लागली. मी पाणीपुरी खाऊन आलो तरी पाव किती खाल्लं म्हणजे पाच सहा खाल्लं असतील ना?
हा का?
नाही, चार खाल्लं.
काय माहित, काय माहिती.
चार पाव खाल्लं तरी पण.
आणि आता आमची थोडी पाटणीची मानाची कपिंग करायची, कपिंग आयलंय बाबा यांना डायरेक्ट नवीन असेल काय तुम्ही?
नवीनच सगळं सामान आहे भाई.
हा केतन भाई स्वतः करणार आहे आता माझी कपिंग. बघूया कशी असते, पहिल्यांदा करते मी ट्रायल. मला भीती वाटते काय रगाई करते का नाही, कसं काय मग असं आहे का?
अरे गत नाही बाई. बघ तू, बघ तू.
एक्सपिरियन्स नाही ना घेस करस माझ्यावर सगळ्या आराविरा बाहेर करशी. चला कपिंग करून घेतो तो कसे एक्सपिरियन्स नवीन. तू नको आता येऊ जात आता बाहेर बाहेर.
कोणा थांब म्हणा बावली.
काहीच कपिंग वगैरे झाली. टी शर्ट पण कपडे बदलवलं कारण की आता अचानक प्लॅन झाला घाटावर जायचा. मिलिंद शेठचा फोन आला, मग निघलो लगेच घाटावर. उद्या बिंजोड मैदान आहे, पंगा पडणार आहे.
मग
आणि दिवसांची तिसरा हेअरस्टाईल
तिसरा नाही.
मग तू का दुपारी तर दोन केलंस.
तुम्ही काय गालाव झालो का?
<laughs>
10,000 द्या शनिवाराला. हे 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 काय करता?
हा देते घे.
त्या उद्या देवाचं ना आज सांगली.
काय जी वाईट आपली म्हणून टी शर्ट बदलवून आलो. चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.